सभागृहामध्ये प्रश्न मांडणं काम होतं, इथं नाही, जळगावात नाही, सभागृहात, की आमच्या भागामध्ये, दुर्गम भागामध्ये हजारो लोक, आदिवासी लोक त्या ठिकाणी राहतात, त्यांच्याकडे जातीचे दाखले नाहीत. या सरकारनं स्थानिकचे पुरावे ग्राह्य धरून तात्काळ एसडीच्या मार्फत आदिवासी बांधवांना जातीचे दाखले वाटपाचं काम केलं पाहिजे. कुठं पाहिजे तो आवाज? सभागृहात, मुंबईच्या, बरोबर आहे ना? पण तिकडे तिथं बोलतच नाही, इकडे वेगळं बोलते आणि तिथं गेल्यावर त्याचं ते वेगळंच असते. पाण्याच्या टाक्या द्या, आम्हाला पूल द्या, वीस टक्के भेटतात ना, वीस पंचवीस टक्के. अगोदर ज्यावेळेस पहिल्यांदा निवडून आलं ते दोन हजार चार मध्ये काही नव्हतं हो, गरीब होतं, वीस रुपयासाठी लुसलुस करे इंजेक्शन देत जातो लोकांले. डॉक्टर होतं ते, एक खोली होती अशी दहा बाय दहाची आणि एक लाईनीशी बॅग घरून येताना मोटरसायकल घेऊन येतात. जुनी गाडी होती सेकंड हँड. आता ओके झालं ना. अजूनही काही लोक म्हणतात चालूच आहे त्याच्या मागे, भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे पीछे, तुम तुम्हारा जमाओ, हम एंडोसल्फान पीते हैं, है ना. त्यानं त्याचं घेतलं जमून आणि आपण
राहिलं माग.
आपल्या सरकारच्या या काय चोरीच्या गाड्या आहे, ॲम्ब्युलन्स. बापरे, आदिवासी पट्ट्यातही माहित आहे ॲम्ब्युलन्सचं. दोन वर्षाच्या अगोदर, अडीच वर्ष झाले, अडीच वर्षाच्या अगोदर सरकारकडून पैसे घेतले, सभागृहात बोललं ना ते की आमच्या भागात ॲम्ब्युलन्स पाहिजे, रुग्णसेवा देण्यासाठी रुग्णसेविका पाहिजे. सरकारला वाटलं खरं पाहिजे, देऊन टाका. बावन्न बावन्न लाख रुपयाच्या दोन गाड्या आणल्या अडीच वर्षाच्या अगोदर. किती? बावन्न बावन्न लाखाच्या दोन ॲम्ब्युलन्स आणल्या. कोऱ्या जन ॲम्ब्युलन्स होत्या, दोन्ही ॲम्ब्युलन्स स्वतःचा जिन पाहिला ना तुम्ही ना, स्वतःच्या जिनात लपून ठेवल्या आणि वरून ताडपत्री टाकून दिली. दोन ॲम्ब्युलन्स, पैसा सरकारचा, ॲम्ब्युलन्स त्याच्या जिनात लपून ठेवल्या आणि वरून सांगते रुग्णसेवा ही ईश्वर सेवा. पाहिलं त्याच्या लिहिलं असते ही याची ईश्वर सेवा आहे काय? तो त्या पैसे खाता लोकांचे, गरीबायचे. जर का ते ॲम्ब्युलन्स दोन वर्षापासून तुमच्या सेवेत असत्या, आजपर्यंत किती लोकांचे जीव वाचले असते, किती लोकांचे बळी गेले. याचा हिशोब विचारायला पाहिजे आपण की आमच्या नावावर सरकार सरकारकडून ॲम्ब्युलन्स आणल्या आणि स्वतःच्या जिनात लपून ठेवल्या, अनेक लोकांचा मृत्यू झाला, त्याला जबाबदार हे हे आहे, लक्षात घ्या. आणि म्हणून मी आम्ही आवाज उचलला. मला त्याच्याच खाजगी कार्यकर्त्यांनी सांगितलं की प्रशांत भाऊ आमच्या जण आता रावल्या जात, ते जवळचे कार्यकर्ते. म्हटलं झालं काय? ते म्हणे आम्ही जरी याच्या सोबत असो पण हे जे कृत्य करते ते आम्हाला आवडत. म्हटलं झालं काय? मग त्यानं मला सांगितलं तुम्ही म्हणे अर्धा तास थांबा. त्यानं बंद हिडोच दिला मला त्या जिनातला गाड्याचा काढून.
म्हणे दोन वर्ष झाले गाड्या. मी सी एस टी बोललो, सिव्हिल सर्जन बुलढाणा म्हटलं, साहेब दोन वर्षाच्या अशा अशा नंबराच्या गाड्या आहेत, कुठं आहेत गाड्या? म्हणे शेवेत आहे. आणि चिवत्या बनवतं काय, उचलून आणि पोत्यात भरून आणणार आहे म्हटलं. गाड्या बाहेर निघल्या पाहिजेत. बंद्यात व्हिडिओ टाकले, सगळं व्हायरल केले. सी एसनं सांगितले तिकडे झॅक मार, पहिले गाड्या दवाखान्यात दे. ज्यांना लोकार्पण सोहळा नाही, त्याचं काही उद्घाटन नाही, काहीच नाही. ड्रायव्हरला सांगितलं लवकर गाड्या जाऊ दे म्हणे. बरं, विषय दुसरा गंभीर प्रश्न असा त्यातला, दोन वर्षाचं त्या गाड्याचं डिझेल काढलं, ड्रायव्हरची मजुरी काढली. सांगा आता जिनात त्या गाड्या किती पडल्या असतील दोन वर्षात? डिझेल दोन वर्षाचं लाखो रुपये डिझेल, ड्रायव्हरची मजुरी. आता त्या जिनातल्या जिनात गाडी चालवायला ड्रायव्हर कोणता आता मला तेही माहित नाही. त्या जिनात दोन वर्ष किती गाडी चालवली त्या त्या जिनात, ड्रायव्हरचा पगारही काढला. अरे काय हे धंदे आमचे गो काय कमी केलं लोकांनी? त्याने लोकांनी मतदान दिलं, वीस वर्ष झाले त्यांना निवडून दिलं, त्याला आमदार केलं, त्याला मंत्री केलं, आणि आमच्या भरोशावर आज तुम्ही आमच्या जीवाशी खेळता. लाज वाटली पाहिजे त्या लोकांना. आणि म्हणून मी आजी तुम्हाला सर्वांना विनंती आहे, इथं बचत गटात करा जो भैया.